नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, वेद झेडपी लाईव्हच्या या आजच्या शेवटच्या सत्रामध्ये मी अमित लंबाते आपल्या सर्वांचं स्वागत करतो. आज या शेवटच्या सत्रामध्ये आपल्या समोर पाठ घेण्यासाठी उपस्थित आहेत श्रीमती शर्मिला उपरे मॅडम. उपरे मॅडमचा परिचय द्यायचा झाल्यास त्या एक उपक्रमशील शिक्षिका म्हणून कार्यरत आहेत. त्याचबरोबर त्यांनी आपल्या विद्यार्थ्यांना सांस्कृतिक स्पर्धा, नाट्य स्पर्धा, पाढेपाठांतर या विविध स्पर्धांमध्ये सहभागी करून त्यांच्या त्या ठिकाणी त्या स्पर्धांमध्ये क्रमांक देखील मिळवलेला आहे. तालुक्यामध्ये देखील हे विद्यार्थी सर्वप्रथम आलेले आहेत. त्याचबरोबर विविध स्पर्धा परीक्षांचं देखील मार्गदर्शन ते विद्यार्थ्यांना करत असतात. लोकसहभागातून त्यांनी गणवेश, ग्रंथालय, बेंच, कपडे अशा अनेकविध विद्यार्थी उपयोगी वस्तू त्यांनी शाळेसाठी मिळवलेल्या आहेत. त्याचबरोबर बालनाट्य शाळाबाह्य विद्यार्थ्यांना शाळेच्या प्रवाहात आणण्यासाठी त्या नेहमीच तत्पर असतात, कार्य करत असतात. अशा या उपक्रमशील शिक्षिकेकडून आज आपण हा पाठ समजून घेणार आहोत. तरी मी मॅडमला विनंती करतो की त्यांनी आपल्या पाठाला सुरुवात करावी.
नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, कसे आहात? बरे आहात ना? या कोरोनाच्या काळात शाळा बंद आहेत, पण झेडपी लाईव्ह एज्युकेशनच्या या माध्यमातून आम्ही सगळे शिक्षक तुम्हाला भेटायला येतोय. या दिलेल्या संधीबद्दल मी सर्वप्रथम झेडपी लाईव्ह टीमचे मनापासून आभार मानते आणि मी माझ्या एक कवितेने पाठाला सुरुवात करते. इवल्या इवल्या मुंग्या नेसतात लाल लुंग्या, उद्योग एकजुटीचा वाजवीत जाती पुंग्या, मिळून जाती अवघ्या धान्य गोळा करायच्या, धडपड त्यांची बघता होता पहा लाजायला, कणकण धान्यातून साठवून भविष्याची, त्यामुळे चिंता नसते ओल्या सुक्या दुष्काळाची, एका रांगेत जगायचा शिस्त पहा कशी, कसलेल्या सैनिकांची फौज चालते जशी, दुजा भाव हेवा दावा नसे काही कटकट, एकजुटीनं झटती कोठार भरे झटपट, आळसाचे नाव त्यांच्या ध्यानी मनी नसते, सर्व मिळून राबणे पक्के मनात असते. बाळांनो, जशी तुम्ही लहान मुलं खाऊ घेण्यासाठी बाहेर जाता, तसेच ह्या लहान मुंग्या सहज अन्न मिळवतात. अशाच या मुंग्यांच्या जगामध्ये आपण आज जाणार आहोत. पाठ क्रमांक 5, मुंग्यांच्या जगात.
मुंग्यांच्या जगात या पाठाचे लेखक आहेत प्रकाश किशन नवाळे. मुंगी हा शब्द उच्चारताच आपल्या डोळ्यासमोर येतात त्या साखरेवर ताव मारणाऱ्या मुंग्या, नाहीतर कडकडून चावणाऱ्या लाल मुंग्या. भारतात मुंग्यांच्या सुमारे 1000 जाती आढळतात. विद्यार्थी मित्रांनो, आपण ह्या मुंग्या चे दोन प्रकार पाहिले आहेत. जसे आपल्या साखरेच्या बरणीला काळ्या मुंग्या येतात आणि कडकडून चावणाऱ्या दोन मुंग्या. पण भारतामध्ये 1000 जाती आहेत ह्या मुंग्यांच्या. ह्या आपल्या चित्रामध्ये मुंगी दिसतात, त्या मुंग्याचं वारूळ दिसतंय, म्हणजे ती त्यांची वसाहत असते. कीटक वर्गात सर्वात जास्त उद्योगी, कष्टाळू, शिस्तप्रिय व हुशार म्हणून मुंग्यांचे नाव सर्वप्रथम घेतले जाते. मुंगी हा समाजप्रिय कीटक वसाहत करून राहतो. एका वसाहतीमध्ये लाखोंच्या संख्येने मुंग्या राहतात. बघा, ह्या जे चित्रामध्ये दिसतंय की आपल्याला मुंग्यांचं वारूळ तयार झालंय आणि ह्या वारुळामध्ये असंख्य म्हणजे खूप मुंग्या एकत्र राहतात. आता मुलांना तुम्हाला सगळ्यांना माहितीच आहे, लहानांपासून मोठ्यांपर्यंत तसं बघायला गेलं तर सगळ्यांच्या नजरेत अतिशय छोटा कीटक म्हणून मुंगीला गणलं जातं. एकट्या मुंगीला घाबरणारा असा पूर्ण जगात कोणी सापडणार नाही. पण असं असलं तरी जेव्हा या मुंग्या समूहाने एकत्र येतात तेव्हा भल्या भल्या प्राण्यांची भंबेरी उडते. त्या त्यांच्यावर कसा हल्ला करतात की त्या प्राण्यांना पळता पळता भुई थोडी होते. अशा या मुंग्यांकडून अनेक सुंदर गुण घेण्यासारखे आहेत. बघा बघू, तुम्हाला ह्या जे चित्रामध्ये दिसते की मुंग्या एका सरळ रांगेत चालल्यात, साखरेचे कण घेऊन त्या कशा चालल्यात, एका रांगेत शिस्तप्रिय पद्धतीने चाललेल्या आहेत. प्रत्येक वसाहतीत अनेक कामकरी मुंग्या, एक काही राणी मुंग्या आणि काही नरमुंग्या अशा असतात. आताच आपण तीन मुंग्यांचं चित्र जे पाहिलं त्या चित्रामध्ये बघा तुम्हाला कोण दिसतंय? एक राणी माशी आहे जी मोठी आहे आणि एक लहान आहे ती नर माशी आहे आणि दुसरी आहे ती कामकरी मुंगी आहे जिला पंख आहेत. असे त्या मुंग्यांचे प्रकार त्या वारुळामध्ये राहतात. ह्या मुंग्या ज्या असतात वारुळात त्यांची वसाहत असते आणि नर मुंग्या म्हणजे पुरुष आणि राणी मुंग्या म्हणजे प्रमुख स्त्री मुंगी असे हे सर्वजण एकत्र राहतात. मुंग्या एकमेकांशी बोलत असतील का? कशा प्रकारे बोलत असतील? एका मुंगीला सापडलेला अन्नाचा साठा इतर मुंग्यांना कशा प्रकारे माहीत होतो? असे नाना प्रश्न आपल्याला पडतात. आपण एकमेकांशी संवाद साधतो. माणसांप्रमाणे मुंग्या नक्कीच बोलत नाहीत. निसर्गाने प्रत्येक सजीवाला संवादाकरता विशिष्ट सोय करून दिली आहे. मुंग्यांना सुद्धा एकमेकांशी संवाद करण्यासाठी निसर्गाने अशीच सोय केली आहे. मुंग्या वेगवेगळ्या कारणासाठी वेगवेगळ्या रासायनिक गंधकणांचा उपयोग करतात. विद्यार्थी मित्रांनो, तुम्ही या चित्रामध्ये दिसते का तुम्हाला की मुंग्यांच्या वारुळामध्ये ज्या मुंग्या असतात त्या एकाच्या पाठीमागे एक अशा जातात, कारण एक विशिष्ट निसर्गाने त्यांना एक विशिष्ट असा रासायनिक गंधकण दिलाय आणि तो त्या सोडतात. त्या सोडलेल्या वासावरूनच ती मुंगी त्या बरोबर एका सरळ रेषेत चालतात. एखाद्या मुंगीला अन्नाचा साठा सापडला की ती आपल्या वसाहतीकडे परत येताना त्या मार्गात आपल्या शरीरातून विशिष्ट प्रकारचे गंधकण सोडता येते. मुंग्या हे गंधकण फक्त अन्नाचा साठा मिळवल्यावरच सोडतात, इतर वेळेस नाही. मग इतर मुंग्या मिशांच्या साहाय्याने या गंधकणाचा माग काढत अन्नसाठ्यापर्यंत पोचतात. म्हणून आपल्याला मुंग्या नेहमी रांगेत चाललेल्या दिसतात. आता ह्या चित्रामध्ये पहा बघूया, तुम्हाला त्या मुंग्यांची वसाहत किंवा वारुळ दिसते. त्या वारुळामध्ये ते गंधकण म्हणजेच विशिष्ट प्रकारचा वास असतो, ते ते सोडतात आणि तो विशिष्ट प्रकारच्या वासामुळे त्या मुंग्या काय होतात की त्या ओळखतात आणि अन्नसाठ्यापर्यंत पोचतात. म्हणजे तिथे अन्नासाठी ते विशिष्ट असा गंधकण टाकतात आणि त्याप्रमाणे ते आपली एका सरळ रेषेमध्ये आपल्या अन्न भक्षण करण्यासाठी जातात.
आपल्याला सगळ्या मुंग्या सारख्याच दिसतात, पण एखादी मुंगी आपल्या वसाहतीमधील आहे की दुसऱ्या वसाहतीमधील आहे हे मुंग्यांनाच ओळखता येते. वेगवेगळ्या वसाहतीच्या मुंग्यांना विशिष्ट असा गंध असतो. मुंग्या मिशांच्या साहाय्याने तो गंध ओळखतात. रांगेत जाणाऱ्या दोन मुंग्या एकमेकांना कधी कधी भेटताना दिसतात. त्यामागे हेच कारण आहे. बघा विद्यार्थी मित्रांनो, जेव्हा मुंग्या एकमेकांच्या समोर येतात, आता तुम्हाला चित्रामध्ये दिसतायत की एकमेकांच्या समोर आले आणि तुम्ही प्रत्यक्षात पण असं पाहिलेलं आहे की भिंतीवर जेव्हा मुंग्यांची रांग जात असते तेव्हा काही मुंग्या समोरासमोर येतात, तेव्हा त्यांना कळतं की ह्या दोन्ही मुंग्या वेगवेगळ्या वस्तीतल्या आहेत आणि मग त्या त्यांच्या वासावरून त्या दोन्हीही आपल्या बाजूला होऊन आपापल्या वसाहतीत जातात. एखादे संकट आल्यावर मुंग्या लगेच एकमेकांना सावध करतात. यासाठी मुंग्या वेगळ्या प्रकारचे गंधकण बाहेर सोडतात. या गंधकणाचा सुगावा लागताच इतर मुंग्या त्या मुंग्यांच्या मदतीने ताबडतोब धावत येतात. त्याबरोबर सावधतेचा इशारा देणारे गंधकण सुद्धा हवेत सोडतात. त्यात एखाद्या मुंगीला चिरडले तर या गंधकणाचा परिणाम अधिक तीव्र होतो. अशा वेळी अधिक प्रमाणात हे गंधकण सोडले जाते. बघा, गंधकण सोडल्यावर मुंग्यांना त्यांना असं समजतं की आपल्याला सावधतेने जायला पाहिजे किंवा आपल्यावर संकट आलंय, या संकटावर मात करायची असेल किंवा संकट एकदम थोडं असेल तर म्हणजे आपण जर नुसत्या मुंग्या हलवल्या तर मुंग्या मारल्या जात नाहीत, तर त्यांच्यावर मोठ्या प्रमाणात म्हणजे एखादी मुंगी चिरडली गेली किंवा मारली गेली तर काय होईल, त्या अधिक तीव्रतेने ते गंधकाचे द्रावण सोडतात. त्यावेळेला बाजूच्या वसाहतीतल्या किंवा वारुळातल्या मुंग्यांपर्यंत ती बातमी जाते आणि त्या सावध होतात आणि आपल्या सुरक्षेसाठी वेगवेगळा मार्ग निवडतात. जसं चित्रामध्ये दिसतंय तुम्हाला की त्या मुंग्या आपल्या म्हणजे त्यांना आलेल्या संकटावर मात करण्यासाठी पळ काढतायत किंवा तिथून बाजूला होत आहेत, त्यांच्या संकटावर त्या मात करत आहेत. संदेश पोहोचण्याच्या दृष्टीने मुंग्या आपल्या शरीराच्या पृष्ठभाग देखील घासतात. यातून येणाऱ्या आवाजाच्या साहाय्याने त्या आपल्या वसाहतीमधील इतरांना संदेश देतात. निरनिराळ्या प्रकाराने मुंग्या एकमेकांशी संवाद साधत असतात. संदेश देतात म्हणजे काय, तर शरीराचा पृष्ठभाग म्हणजे पाठची बाजू असते ती जमिनीवर घासतात आणि ती घासल्यावर मुंग्यांनाच ती घासल्यावर आवाज येतो, आपल्याला आवाज येत नाही. त्यांचं त्यांनाच कळतं की त्या पृष्ठभाग जेव्हा घासतात तेव्हा त्या आवाजाने त्या मुंग्या सावध होतात आणि त्यांना संदेश जातो की आपल्यावर संकट आलेलं आहे. आणि मग त्या त्या आवाजाच्या म्हणजे वेगवेगळ्या पद्धतीने त्या एकमेकाशी संवाद करतात, गंधकणांनी हे करतात, पृष्ठभाग घासून गंध त्यांच्यापर्यंत संदेश पोहोचवतात. असं हा संवाद साधला जातो. तसेच स्वतःचे आणि वसाहतीचे संरक्षण करण्यासाठी मुंग्या नेहमी तत्पर असतात. स्वतःच्या किंवा वसाहतीच्या संरक्षणासाठी काही मुंग्या कडकडून चावा घेतात, काही मुंग्या विषारी दंश करतात, तर काही विशिष्ट आम्लांचा फवारा शत्रूवर सोडतात. नकळत एखाद्या वेळेला लाल मुंग्यांच्या वसाहतीवर पाय पडला तर काय होते हे तुम्हाला सांगायची गरज नाही. वसाहतीवर संकट आल्यावर मोठ्या शत्रूला सगळ्या मुंग्यांनी मिळून चावा घेतला की त्याला तेथून पळ काढायला लागतो. काही जातीच्या मुंग्यांना दंश करण्यासाठी सुईसारखी योजना केलेली असते. दंश करताना प्राण्यांच्या शरीरात विष सोडले जाते. या विषाचा मोठ्या प्रमाणावर फारसा प्रभाव जाणवत नाही. विद्यार्थी मित्रांनो, आपल्या मुंग्या आपल्या संरक्षणासाठी सतत तत्पर असतात, म्हणजेच त्या तयारच असतात की आपल्यावर संकट आलं की आपण त्या संकटावर मात केली पाहिजे. स्वतःचे संरक्षण करण्यासाठी त्या तत्पर असतात. तत्पर असणे म्हणजे तयार आहेत त्या. वसाहतीचे रक्षण करण्यासाठी मुंग्या नेहमी तयारच असतात. वारुळावर कोणी हल्ला केला वा एखादा शत्रू आला तर काही मुंग्या त्यांना कडकडून चावतात, विषारी दंश करतात. दंश म्हणजे चावा घेतात. तर काही मुंग्यांच्या जाती आम्लाचा फवारणा उडवतात. आम्ल म्हणजे काय, तर रासायनिक द्रव असतो. तो उडाल्याने एखाद्या माणसाला चक्कर येते किंवा डोळ्यावर अंधारी येते किंवा अस्वस्थ वाटतं. बघा, तुम्ही सुद्धा कोणी असे अनुभव घेतले असेल, ह्या मुंगीच्या दंश करण्याने आपल्याला अस्वस्थ वाटतं. आपण लाल मुंगीवर पाय टाकला की काय होतो हे तुम्हाला सांगायला पाहिजे का? नाही, कारण तुम्हाला सगळ्यांना अनुभव आहे. बऱ्याच वेळेला आपल्या सगळ्यांना त्या अनुभवातून आपण सगळे गेलो आहोत. त्या चावतात आपल्याला, कधी कधी त्या चावल्यानंतर पुरळ येतं किंवा एखादी लाल रंगाचा दांडी आपल्या शरीरावर उठते किंवा पुरळ, बारीक पुरळ असं उठतं किंवा तिथे आपल्याला दाह होतो. अशा वेगवेगळ्या प्रकाराने मुंग्या आपलं संरक्षण करण्यासाठी दंश करत असतात.
बघा, तसेच सुईसारखा भाग, काही मुंग्यांना सुईसारखा भाग असतो. त्यांनी चावा घेताच प्राण्यांच्या शरीरात विष सोडले जाते. जसे डास जाड कपड्याच्या आतून चावतात ना, तसेच अगदी अशा ह्या 20 मुंग्या अचानक चावल्या तर शत्रू तेथून पळून दूर जातोच, वारुळाजवळ न जाता पळ काढतोच. म्हणजेच त्या मुंग्यांनी त्यांची लढाई जिंकलेली असते, कारण त्यांना त्यांचा शत्रू काय करायचा असतो, पळून लावायचा असतो. म्हणून त्या वेगवेगळ्या प्रकारे काय करतात, आपल्या विषा म्हणजे मानवावरती हल्ला करत असतात. आणि ह्या हल्ल्याचा मानवाच्या शरीरावर मोठा परिणाम होत नाही, पण तरीही आपल्याला जळजळ किंवा एखादी लाल लाल तो भाग, पृष्ठभाग आपला लाल होतो किंवा आपल्याला चक्कर येते असं खूप. पण आपल्या शरीरामध्ये त्याचं विष मोठ्या प्रमाणात राहत नाही किंवा त्याचा प्रभाव जास्त वेळ राहत नाही. हे सगळं आपल्याला ज्या कृत्या मी सांगितल्या तुम्हाला की आपल्याला चक्कर येणं किंवा अंधारी येणं किंवा पुरळ उठणं, लाल होणं किंवा दुखणं किंवा असा त्याचा जो दाह असतो तो खूप प्रमाणामध्ये आपल्या शरीरावर खूप वेळ राहत नाही, थोड्या वेळाने तो जातो. म्हणजेच त्यांनी केलेल्या दंशाचा मोठ्या प्रमाणावर प्रभाव आपल्यावर पडत नाही. अशा अनेक देशापासून होणारा दाह व प्राण्यांना वसाहतीपासून दूर करण्यात यशस्वी ठरतो. या मुंग्यांचा प्रभाव म्हणून पडणारे त्यांचे बरेच शत्रू देखील आहेत. अर्थात निसर्गाच्या निर्माण केलेल्या अन्न साखळीचा हे एक भाग आहे. आपल्याला कसे विसरावे लागेल? निसर्गाने प्रत्येक प्राणी, कीटक एकमेकांवर अवलंबून असतात. विद्यार्थी मित्रांनो, तुम्हाला पण हे माहिती आहे की हे प्राणी एकमेकांच्या अन्न साखळीतले असतात. एक प्राणी दुसऱ्या प्राण्याला खाऊन तर दुसरा प्राणी तिसऱ्या प्राण्याला खाऊन जगतो. म्हणजेच एक प्राणी दुसऱ्या प्राण्याचे अन्न असतो. उदाहरणार्थ कीटकांना बेडूक खातो, बेडकाला साप खातो, सापाला गरुड खातो. ही अन्नाची साखळी चालूच असते. म्हणजे प्राण्यांच्या जीवनामध्ये ही अन्न साखळी चालूच असते. मुंग्यांना खाणारे पण प्राणी आहेत, प्राण्यांना पण खाणारे आहेत. असं वरपर्यंत ही अन्न साखळी चालूच असते आणि प्रत्येक जीव एकमेकावर अवलंबून असतो. अशा या उद्यमशील, शिस्तबद्ध, सामान्य जीवन जगणाऱ्या मुंग्यांकडून बरेच काही शिकण्यासारखे आहे. आता उद्योगशील म्हणजे उद्योगी असतात. ह्या मुंग्या सतत तुम्ही बघितलं असाल तर सतत काही ना काहीतरी काम करतच असतात. त्या उद्योगामध्ये इतक्या गर्ग असतात की त्यांना दुसरं कोणतीही का हे करण्याची त्यांना हेच नसते. त्यांना त्यांचं अन्न शोधणं, त्यांच्यावर येणारं संकट म्हणजे त्यांना शत्रूने हल्ला करेल, ह्या सगळ्या गोष्टी त्या इतक्या तत्पर असतात त्या गोष्टीसाठी की त्या सतत त्या कामामध्ये गर्क असतात. शिस्तबद्धता हे तर तुम्हाला सांगायलाच नको, कारण त्यांची शिस्तबद्धता बघून आपण तुम्ही मुलांना लाजवेल. कारण त्यांच्या रांगा तुम्ही बघा, भिंतीवरती कधी एका सरळ रांगेत मुंग्या चालल्या असतील आणि जर ती रांग तोडण्याचा प्रयत्न केला तर तुम्ही जशी ती रांग वळवाल तशी तिची वक्र रेषा घेऊन पुन्हा मुंग्या त्या रांगेमध्ये येतात. म्हणजेच त्यांची त्या रांगेतून, त्यांच्या त्या गुणातून शिस्तबद्धता दिसते. आणि सामाजिक जीवन त्या जगतात, म्हणजे समूहाने जगतात, समूहाने एकत्र राहतात, समूहावर येणाऱ्या संकटाला अगदी धीराने सगळे एकत्र येऊन हल्ला करतात. त्यामुळे त्या मुंग्यांचा हे जे गुण आहेत ते आपल्याला एवढूसा कीटक असून त्याचे जे गुण आहेत ते आपण घेऊ शकतो. त्या गुणांनी आपल्या जीवनात काहीतरी बदल घडू शकतात. तुम्ही मुलांनी तर हे त्यांचे सगळे गुण घेतले पाहिजेत, कारण तुम्हाला अभ्यास करताना त्याचा उपयोग खूप होईल. कारण उद्योग केला तर तुम्ही काहीतरी केलं तर तुम्ही त्या कामात गर्क राहाल आणि कामात गर्क राहिलात की तुम्हाला मस्ती करणं, मारामारी करणं किंवा नको ते उद्योग करणं सुचणार नाही. शिस्तबद्ध राहिलात तर तुम्हाला कोणीही, बाई असू देत, आई असू दे, आई बाबा असू देत, कोणीही तुम्हाला ओरडणार नाही, मारणार नाही. आणि समाजात कसं राहायचं, समाजाला धरून कसं राहायचं हे या सामाजिक जीवनातून आपल्याला कळते. ह्या पाठातून आपण कितीतरी गोष्टी शिकू शकतो, समजू शकतो आणि सांगू शकतो. ह्या पाठात खूप महत्वाच्या गोष्टींनी आपल्याला हा पाठ भरलेला आहे. मुंग्यांच्या जगात या पाठातून आपण हे सगळे गुण घेऊन पुढे अभ्यासाला लागूया. अशा प्रकारे या पाठाचे स्पष्टीकरण झालेले आहे. आता आपण या पाठाचं स्वाध्याय बघूया. त्याच्या आधी आपण शब्दार्थ पाहूया. वसाहत राहण्याचे ठिकाण, वस्ती. गंध वास. माग काढणे शोध घेणे. सुगावा लागणे शोध लागणे. तत्पर असणे तयार असणे. पळ काढणे निघून जाणे. दाह होणे आग होणे. हाणून पाडणे निष्फळ करणे खोडून काढणे. उद्गमशील म्हणजे उद्योगप्रिय.
आता पुढे आपण प्रश्नांची उत्तरे पाहूया. प्रश्न पहिला, एका वाक्यात उत्तरे लिहा. कीटकांमध्ये मुंगीचे नाव सर्वप्रथम का घेतले जाते? कीटकांमध्ये मुंगीचे नाव सर्वप्रथम का घेतले जाते? मुंगी हा कीटकांमध्ये सर्वात जास्त उद्योगी, कष्टाळू, शिस्तप्रिय व हुशार आहे, म्हणून कीटकामध्ये मुंगीचे नाव सर्वप्रथम घेतले जाते. आ. मुंग्या गंधकण केव्हा सोडतात? अन्नाचा साठा सापडल्यावर, वसाहतीकडे परत येताना, संकट आल्यावर सावधतेचा इशारा देताना मुंग्या गंधकण सोडतात. ई. मुंग्या नेहमी कशासाठी तत्पर असतात? मुंग्या नेहमी स्वतःचे आणि वसाहतीचे संरक्षण करण्यासाठी तत्पर असतात. प्रश्न दुसरा, मुंग्या स्वतःचे व वसाहतीचे संरक्षण कसे करतात? कडकडून चावा घेऊन, विषारी दंश करून व शत्रूवर विशिष्ट अंमलांचा फवारा सोडून मुंग्या स्वतःचे व आपल्या वसाहतीचे संरक्षण करतात. प्रश्न तिसरा, वाक्यात उपयोग लिहा. माग काढणे. गंधकाच्या साहाय्याने मुंग्या एकमेकांना माग काढतात. सावध करणे. कोरोना आजारासंबंधी सूचना देऊन सरकारने जनतेला सावध केले. फवारा सोडणे. दूर गावावरून आल्यावर विजयने गाडीवर पाण्याचा फवारा सोडला. तत्पर असणे. भारतीय सैनिक शत्रू बरोबर लढण्यासाठी नेहमीच तत्पर असतात. पळ काढणे. संकटाची चाहूल लागताच सशाने पळ काढला. दाह होणे. उन्हाळ्यात सूर्याच्या कडक उष्णतेने सर्वांगाचा दाह होतो. हाणून पाडणे. भारतीय सैनिकांनी शत्रू सैनिकांचा डाव हाणून पाडला. तुमच्या शब्दात उत्तरे लिहा. माणसाला दंश करणारे मुंग्यांप्रमाणे दुसरे कीटक कोणते? त्यांच्या दंशाचा माणसावर काय परिणाम होतो? प्रथम कीटक आणि परिणाम. मच्छर. मच्छरचा परिणाम छोट्या पुटकुळे येते व मलेरिया, चिकनगुनिया, डेंग्यू यासारखे विविध आजार होऊ शकतात. विंचू. विंचूचा परिणाम काय होतो पहा बघू. विंचवाचे विष रक्तात भिनते व चावलेल्या ठिकाणी खूप मुंग्या येतात. मधमाशा. मधमाशाचे परिणाम. मधमाशांच्या डंखाद्वारे शरीरात लहान काटे सोडले जातात, छोट्या पुटकुळ्या येतात व चावलेल्या ठिकाणी खूप आग होते.
सगळेजण प्रश्नाची उत्तरं ऐकताय ना? ह्याच प्रमाणे प्रश्नांची उत्तरं लिहायची आहेत. पुढचा प्रश्न आ. अन्न साखळी म्हणजे काय? शिक्षकाकडून माहिती मिळवा व तुमच्या शब्दात लिहा. एक प्राणी दुसऱ्या प्राण्याला खाऊन तर दुसरा प्राणी तिसऱ्या प्राण्याला खाऊन जगतो, म्हणजेच एक प्राणी दुसऱ्या प्राण्याचे अन्न असतो. उदाहरणार्थ कीटकांना बेडूक खातो, बेडकाला साप खातो, सापाला गरुड खातो. अन्नाच्या या साखळीलाच अन्न साखळी असे म्हणतात. मुंग्यांप्रमाणे अन्नसाठा करणारे आणि अन्नासाठी न करणारे कीटक व प्राणी यांची नावे लिहा. अन्नसाठा करणारे कीटक 1 मधमाशी, 2 मुंगी. अन्नसाठा न करणारे कीटक माशी आणि कोळी. अन्नसाठा करणारे प्राणी उंट, माकड. अन्नसाठा न करणारे प्राणी वाघ आणि सिंह. विद्यार्थी मित्रांनो, हे जे सगळे प्रश्न आहेत ते तुम्ही वहीमध्ये लिहून मला सगळ्यांनी पाठवायचे आहेत. या पाठाच्या प्रश्न उत्तर आपण घेतलेली आहेत. कुणाला अशा प्रकारे हा पाठ संपला असे मी जाहीर करते.
धन्यवाद मॅडम. आपण अतिशय सुंदर पद्धतीने आमच्या बालमित्रांना मुंग्यांच्या जगात हा पाठ समजून सांगितला.
धन्यवाद सर.
मुंग्यांच्या जीवनामध्ये जशी शिस्त असती त्याप्रमाणे शिस्ती जर मुलांनी देखील ग्रहण केली तर कशा पद्धतीने आपल्या जीवनामध्ये आमूलाग्र बदल होऊ शकतो हे आपण विविध उदाहरणाच्या व PPTच्या साहाय्याने अतिशय सुंदर पद्धतीने सादर केलं. त्याबद्दल वेद झेडपी लाईव्ह एज्युकेशन परिवारातर्फे आपले खूप खूप आभार आणि बालमित्रांना
सर, माझा पहिलाच प्रयत्न होता.
आजच्या दिवसाचे.